उन्हाळ्यामध्ये रोजच्या रोज नाश्त्याला काय बनवायचं आपल्याला हा रोजचाच प्रश्न पडतो. त्याचबरोबर पदार्थ असा हवा की ज्याने उष्णता वाढायला नको आणि पोटाला थंडावा मिळणारा हवा. त्याचबरोबर आहे ना तो तेवढाच पौष्टिकसुद्धा पाहिजे. तर आज मी तुमच्यासोबत आहे ना अशीच एक रेसिपी शेअर करणार आहे. तर रेसिपी खूपच टेस्टी आहे, म्हणजे तुम्हाला सांगते एकाच बॅटरपासून आपण दोन पदार्थ बनवणार आहोत. त्याचबरोबर हे एवढे पौष्टिक आहेत आणि प्रोटीन्सनी भरलेले आहेत ना, म्हणजे आपण हे मुगापासून आणि नाचणीपासून बनवणार आहोत. मूग आणि नाचणी दोन्हीही थंड आहेत, त्यामुळे ना हे पदार्थ पोटाला थंडावा देणारे आणि शरीराची उष्णता कमी करणारे आहेत. आणि त्याचबरोबर आहेत ना हे दोन्ही पदार्थ आहे ना आपला वेट लॉससाठी सुद्धा आपल्याला मदत करतात. एकदम हेल्दी आहेत आणि दोन्ही पदार्थ बनवायला अतिशय सोपे आहेत. तर चला आपण पटापट रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे बघा मी आहे ना एक वाटी मुगाची डाळ घेतली. तर ही मुगाची डाळ आहे ना सालीवालीच आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर बघा इथं एक वाटी मी इथं नाचणी घेतली आहे आणि दोन्ही नाचणीचं आणि मुगाचं प्रमाण आहे ना थोडंफार कमी जास्त घेतलेलं चालतं, अजिबात असं काही परफेक्शन नाही की एवढंच घ्यायचं तेवढंच घ्यायचं. त्याचबरोबर याच्यामध्ये आहे ना मी 2 टीस्पून एवढे शेंगदाणे घातले. शेंगदाणे आहे ना प्रोटीन्स असतं शेंगदाण्यामध्ये भरपूर असं, ते सुद्धा हेल्दी आहेत, थोडं जास्तसुद्धा घेऊ शकतात. मी इथं 2च टीस्पून घेतले. त्याचबरोबर आहे ना मी इथं 2 टीस्पून एवढी उडदाची डाळ घेतली. उडदाची डाळसुद्धा मी सालीवालीच घेतली आहे. उडदाची डाळ ह्याच्यासाठी घेतली की हे आपल्याला फर्मेंटेशनला मदत करेल, त्यामुळे मी इथं उडदाची डाळ घेतली आहे. त्यानंतर बघा ह्या सगळ्या डाळी मिक्स करून आहे ना स्वच्छ 2-3 पाण्याने मस्त धुवून घ्यायच्या. त्यानंतर आहे ना सगळ्या डाळी भिजेवर पाणी ठेवायचं आणि मस्त ह्याला 3 ते 4 तास भिजू द्यायचं. इथे बघू शकता म्हणजे आपल्या हाताने आपली डाळ तुटू शकते एवढा आपल्याला ह्या डाळी भिजवून घ्यायच्या आहेत. ह्या डाळी मी छान 3 एक तासपर्यंत मस्त भिजवून घेतल्या होत्या. त्यानंतर बघा आता आपण सगळं थोडं थोडं टाकून आहे ना ह्याचं मिक्सरला छान असं बॅटर तयार करून घेणार आहे. एकदम बारीक आणि म्हणजे आपण जसं डोसा आणि इडलीसाठी बॅटर बनवतो ना तसंच आपल्याला हे बॅटर बारीक करायचं आहे. आणि ह्याच्यासाठी जे लागणारं पाणी आहे तर ते मी हे ज्या डाळी भिजवलेलं पाणी होतं ना तेच पाणी आपण वापरायचं आहे, कारण त्या पाण्याने आहे ना आपलं हे बॅटर लवकर फर्मेंट होतं. तर इथे बघा मी सगळं छान असं ह्याचं मिक्सरला बॅटर बारीक करून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते सुद्धा ह्याच्यामध्ये घातलं. तर मीडियम गाढा आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे, लय जास्त पातळ नाही किंवा लय जास्त गाढा नाही, जसं आपण नॉर्मल इडली डोस्याला बनवतो ना तसंच. आता बॅटर बनवून झाल्यावर आपल्याला महत्त्वाचं काय करायचं आहे की आपल्या हाताने आहे ना हे बॅटर सगळं आपल्याला इथं छान असं 5-1 मिनिटं मस्त एकाच दिशेमध्ये फेटून घ्यायचं आहे. ह्याने काय होतं आपलं बॅटर लवकर फर्मेंट होतं, म्हणजे ह्याला खूप रात्रभर वगैरे ठेवायची गरज नाही, 3 ते 4 तासामध्ये हे बॅटर फर्मेंट होऊन जातं. आता तुम्हाला सांगते हे बॅटर तुम्ही फर्मेंट व्हायला ठेवलं तरी चालतं आणि नाही ठेवलं डायरेक्ट ह्याचे डोसे वगैरे काय तुम्हाला पाहिजे तो नाश्ता बनवायला घेतला तरीसुद्धा चालतो.
पण मी हे 4 ते 5 तास बॅटर छान ह्याला फर्मेंट होण्यासाठी ठेवून दिलं होतं आणि तुम्ही बघू शकता हे किती छान फर्मेंट झालं आहे. पूर्ण अर्ध पातेलं होतं हे आणि पूर्ण पातेलं भर हे फुलून झालं आहे असं एकदम हलकं आपलं आणि एकदम जाळी आली आहे ह्या बॅटरवरती, इथे बघू शकता तुम्ही. आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. ह्याच्यामध्ये सोडा वगैरे असा कुठलाही प्रकार आपल्याला टाकायचा नाही, फक्त चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि मीठ टाकल्यानंतर सगळं बॅटर एकाच दिशेने फिरवून मी छान मिक्स करून घेतलं, फक्त मीठ मिक्स व्हावं म्हणून, नाहीतर बॅटर तर आपलं एक नंबर तयार आहे. ह्याला एकदम मस्त जाळी आली आहे, मस्त असं आपलं हे बॅटर एकदम फुललेलं आहे, एकदम हलकं आहे. इथे बघू शकता तुम्ही आपल्या चमच्याने वगैरे याला फिरवलं ना तरी तुम्हाला कळेल की बॅटर आपलं खूप छान असं स्पंजी झालं आहे, हलकं झालं आहे मस्त. त्यानंतर बघा ह्याला मी थोडंसं असं मिक्स करून घेतलं, सगळं मीठ मिक्स होईल एवढं. आता मी इथं डोस्याचा तावा गरम करून घेणार आहे आधी. तर डोसे बनवताना आहे ना कधीही डोस्याचा तावा छान कडकडीत गरम करून घ्यायचा. म्हणजे काय होतं, गॅस बरेचदा मध्ये लागतो, त्यामुळे आहे ना मध्ये आपला डोसा छान बनतो पण कडेला आहे ना डोसा चिटकतो तव्याला. तर त्याचं कारण हे असतं की आपला तवाच व्यवस्थित गरम झालेला नसतो, त्यामुळे आहे ना थोडा वेळ तवा असा हाताने फिरवून फिरवून आहे ना सगळ्या बाजूने छान कडकडीत गरम करून घ्यायचा. त्यानंतर थोडंसं पाणीचं त्याच्यावर शिंपडा द्यायचा आणि ते पाणी पुसून काढायचं, म्हणजे आपल्या डोस्याचा जो तव्याचा बेस असतो ना तो तयार होऊन जातो. त्यानंतर बघा पळीने मस्त ह्याचं 1.5 चमचा बॅटर घेतलं मी इथं आणि 1.5 चमचा हे बॅटर छान असं ह्या डोसा तव्यावर छान असं पसरवून ह्याचा डोसा बनवून घेतला. इथे बघू शकता तुम्ही खूप छान जाळी आली आहे. आपण ह्याला काही इनो किंवा सोडा तसला काहीच प्रकार वापरलेला नाही आहे. फक्त इथं मी 2 थेंब एवढं ह्याच्यावरती तेल टाकून घेणार आहे. हा आपला पूर्ण असा पौष्टिक नाश्ता आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये तेलचा वापरसुद्धा आपण खूपच कमी करणार आहोत. मस्त बघा असा छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत, खरपूस क्रिस्पी होईपर्यंत हा डोसा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे बघा एक डोसा बनवून तयार झाला आणि डोस्यावर जाळीसुद्धा खूपच सुंदर आली आहे, खूप छान आपला डोसा बनला आहे. आणि त्यानंतर बघा इथे मी दुसरासुद्धा डोसा मी ह्याच तव्यावर टाकायला घेतला आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त आपलं हे पीठ आहे ना, बॅटर एकदम फुललेलं आहे, त्याच्यामुळे डोसे खूप छान बनत आहेत. आणि हे नाश्ता आहे ना खूप हेल्दी आहेत, लहान असो मोठे असो किंवा म्हातारे व्यक्ती जरी असतील ना घरात तर सगळ्यांसाठी खूपच पौष्टिक हा आपला नाश्ता बनवून तयार होतो. आणि नेहमीच्या नाश्त्यापेक्षा खूप वेगळा आहे आणि पौष्टिक आहे म्हणून काही टेस्टी नाही असं नाही. तुम्ही बघू शकता खूपच हा तर बघा बनवता बनवताच हा डोसा जरा एवढा क्रिस्पी झाला होता ना, थोडासा तुटल्यासारखा झाला होता तिथे. आणि आपले हे एकदम हेल्दी आणि टेस्टी कुरकुरीत असे नाचणीचे आणि मुगाचे डोसे हे तयार आहेत. इथे बघू शकता तुम्ही डोस्यावर छान जाळी आली आहे, ब्राउनिश कलरसुद्धा आला आहे. इथे सोबत मी शेंगदाण्याची चटणी बनवली होती. चटणी मी ह्याच्यात बनवलेली दाखवली नाही आहे, चटणीचा व्हिडिओ आधीच अपलोड केलेला आहे. म्हणजे मिक्स डाळींच्या अप्प्यांचा एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये मी चटणीचा व्हिडिओ दाखवला आहे, तुम्हाला हवा असल्यास नक्की बघा. तर इथे हा डोसा बघा तुम्ही एवढा क्रिस्पी झाला आहे, याचा आवाज बघा तुम्ही बघू शकता. इथे मी तुम्हाला एक तोडून दाखवते, एकदम क्रिस्पी आहे बिलकुल आपला तांदळाचा डोसा बनतो ना त्यासारखाच क्रिस्पी आहे, पण टेस्ट त्याच्याहून भारी आहे आणि पौष्टिकतेबद्दल तर काही विचारायलाच नको. खूपच क्रिस्पी आणि टेस्टी आपला हा मूगडाळीचा डोसा आहे. तर आपल्या नेहमीच्या नाश्त्यापेक्षा नक्कीच वेगळा आहे. म्हणजे लहान मुलं असा डोसा वगैरे खायला खूप आवडतो लहान मुलांना आणि तुम्ही हा नाश्ता एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला सांगते खूप पौष्टिक आहेत आणि खूप टेस्टीसुद्धा आहे. म्हणजे पोटाला थंडावा देणारा आहे, उष्णता कमी करणारा आहे आणि त्याचबरोबर वेट लॉससाठी सुद्धा मदत करणारा आहे. तर हा झाला आपला एक नाश्ता. आता आपण दुसरा नाश्ता बनवायला घेणार आहे. तर त्यासाठी बघा याच बॅटरमधलं मी अर्ध बॅटर इथं एका छोट्याशा भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तुम्ही ह्याच बॅटरपासून आहे ना इडलीसुद्धा बनवू शकता. तर इथे बघा मी अर्ध बॅटर ह्या भांड्यामध्ये काढलं. त्यानंतर याच्यामध्ये आहे ना मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा थंड असतो उन्हाळ्यामध्ये, त्यामुळे कांद्याचा वापर थोडा जास्तच करायचा. आणि टोमॅटो घातला एक मोठ्या आकाराचा चिरून, थोडीशी कोथिंबीर. तर ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही ह्याच्यामध्ये गाजर, बीट किंवा काकडी हे पदार्थसुद्धा घालू शकता. आणि हे बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये सोडा घालायचा नाही, आपण मीठ ऑलरेडी घातलं आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये काहीच दुसरं काही घालणार नाही आहे, कारण हा सगळा नाश्ता आहे ना आमच्या घरात लहान मुलंसुद्धा खातात, मी काही त्यांच्यासाठी वेगळं बनवत नाही. त्याच्यामुळे मी याच्यामध्ये हिरवी मिरचीची चटणी वगैरे घातली नाही आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीची चटणीसुद्धा घालू शकता. त्यानंतर बघा मी इथं ॲपे पॅन छान असं गरम करून घेतलं. डोसाचा तवा जसा आपण फिरवून गरम केला ना त्याच प्रकारे ॲपे पॅनसुद्धा हाताने असं फिरवून सगळ्या बाजूनी गरम करून घ्यायचं, नाही तर मध्येच गॅस लागतो आणि कडेला ॲप्पे शिजल्या जात नाही. त्यामुळे बघा ॲपे पॅन छान गरम केल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं तेल इथं मी स्प्रेड केलं आहे आणि जे आपण बॅटर तयार केलं होतं ना कांदा टोमॅटो घालून, ते ॲपेचं बॅटर मी याच्यामध्ये घातलं आणि सगळे हे ॲपे मस्त झाकण ठेवून आहे ना 5 मिनटापर्यंत एका बाजूने शिजवून घ्यायचं. हे झाकण माझं तुटलं होतं याचं हँडल. तर बघा इथे मध्येच मी झाकण काढून मधले आप्पे पलटून घेतले होते आधीच, तर ते थोडं स्किप झालं व्हिडिओमध्ये. त्यानंतर इथे बघा उरलेले आप्पेसुद्धा मी पलटून दुसऱ्या बाजूने भाजून घेणार आहे आता. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 5च मिनटे भाजून घ्यायचं. मध्ये गॅस जास्त लागतो ना, त्याच्यामुळे मधले आप्पे पटकन भाजून होतात, पण साईडच्या आप्प्यांना भाजायला थोडा टाईम लागतो. वरनं परत मी एक एक थेंब तेल फक्त ह्याच्यावरती घातलं आणि परत ह्याला 5 मिनटापर्यंत दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजवून घेतलं. आता बघा दोन्ही बाजूनी मस्त आपले आप्पे छान भाजून तयार आहेत. इथे बघू शकता तुम्ही खूपच हेल्दी आणि टेस्टी हा नाश्तासुद्धा आपला तयार आहे. याच्यामध्ये आहे ना सोडा वगैरे काही घातला नाही तरीसुद्धा हे छान असे टम टम फुगले आहेत ना मस्त असे बॉलसारखे. आणि लहान मुलांना तर ॲप्पे वगैरे हे भरपूरच आवडतात. इथे बघू शकता तुम्ही खूप टेस्टी आपले हे ॲप्पे तयार आहेत आणि ही चटणी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगाल. दोन्ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप जास्त टेस्टी आहे आणि खूप जास्त हेल्दीसुद्धा आहेत. त्यानंतर प्लीज जर व्हिडिओमध्ये थोडं जरी काही आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा, कारण त्यानं मला मोटिवेशन मिळते.